नमस्कार मित्रांनो, प्राप्त माहितीनुसार केंद्र सरकारने लाखो सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाचा आणि दिलासादायक निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे आता कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर त्यांच्या हक्काच्या Pension आणि इतर लाभांसाठी महिनोमहिने कार्यालयात चकरा माराव्या लागणार नाहीत. सरकारने जारी केलेल्या नवीन आदेशानुसार प्रत्येक कर्मचाऱ्याला सेवानिवृत्त होण्याच्या दोन महिने आधीच Pension पेमेंट ऑर्डर म्हणजेच पी पी ओ देणे हे बंधनकारक करण्यात आले आहे. या प्रक्रियेतील सर्वात मोठा बदल म्हणजे प्रत्येक सरकारी विभागामध्ये आता एक Pension मित्र किंवा कल्याण अधिकाऱ्याची नियुक्ती केली जाणार आहे. हे अधिकारी सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना पेन्शनचा अर्ज भरण्यापासून ते सर्व आवश्यक कागदपत्रे जमा करण्यापर्यंत संपूर्ण प्रक्रियेमध्ये मदत करतील. इतकंच नाही तर कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबियांना फॅमिली Pension मिळवून देण्याची जबाबदारीही याच अधिकाऱ्यांवर असणार आहे. यामुळे कर्मचाऱ्यांचा आणि त्यांच्या कुटुंबाचा त्रास मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. सर्व प्रक्रिया अधिक वेगवान आणि पारदर्शक करण्यासाठी सरकारने भविष्य नावाचे ऑनलाईन पोर्टल हे सुरू केलेले आहे. सर्व मंत्रालये आणि
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.